खूप अभिनंदन आणि खूप मनापासून आनंद होतोय की आपला कोणता तरी मराठी सिनेमा, स्पेशली baipanbharideva, म्हणजे आपल्या घरच्या स्त्रीचा जो चित्रपट आहे तो एवढा गाजावाजा करतोय आणि प्रेक्षकांची मनं जिंकतोय, ते तर आहेतच. आणि आज स्पेशल स्क्रीनिंग त्याची ऑर्गनाईज केलेली आहे. कशा प्रकारची आहे ना आता सध्याची फिलिंग तुमची काय आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
माझ्या चेहऱ्यावरच दिसत असेल की मी किती आनंदी आहे आणि खरंच या चित्रपटाने आम्हाला सुद्धा आनंद दिला आणि प्रेक्षकांना सुद्धा आनंद दिला.
हो, yes yes
आणि असं खूप कमी वेळ आपल्याला बघायला मिळतं. समीक्षकांनाही आवडतो, प्रेक्षकांनाही आवडतो आणि ज्युरींनाही आवडतो.
correct, yes
असं खूप कमी वेळ होतं आणि हा सगळ्यांना आवडलेला चित्रपट आहे.
yes.
त्यामुळे तो कुठेतरी त्यांच्या आत्म्यापर्यंत पोहोचला असं मला वाटतं आणि तेच महत्वाचं आहे.
किती आनंद होतो ज्या ज्या स्पेशली ऑडियन्ससाठी हा सिनेमा जेव्हा बनत होता आणि त्या स्पेशली ऑडियन्सला हा सिनेमा आवडतोय आणि स्पेशली बायका एन्जॉय खूप करतायत, रिलेट करतायत या चित्रपटाच्या विषयात.
नाही, पर्टिक्युलर एका ऑडियन्ससाठी हा बनवलेलाच नाही असं मला वाटतं, कारण त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे प्रेक्षक आज होते, सगळ्या प्रकारचे, म्हणजे नंतर नंतर पुरुष सुद्धा यायला लागले.
हम्म हम्म करेक्ट, हो,
आणि मला असं वाटतं हा पुरुषांसाठीच बनवलेला सिनेमा आहे खरं तर, की त्यांना कळावं.
<laughs> करेक्ट.
आणि ह्याच्यामध्ये कुठे तुम्ही बघाल की खूप काही मोठे मोठे प्रॉब्लेम्स नाही आहेत, छोटे छोटे आहेत, तर त्याच्यामुळे ते लोकांना आवडले.
हम्म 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 हम्म
त्यामुळे हा सगळ्यांना आवडलेला सिनेमा आहे, कुठल्या एका प्रेक्षकासाठी बनवलेला नाहीये.
हम्म
तर ह्याच्यामध्ये कॉलेजच्या मुलीसुद्धा येऊन बघून गेल्या, बहिणी बहिणी येऊन बघून गेल्या आहेत, म्हातारा कोतारा येऊन बघून गेल्या आहेत, शहरातल्या गावातल्या सगळ्यांनाच हा चित्रपट आवडलाय आणि असं फार क्वचित होतं असं मला वाटतं.
करेक्ट, हम्म करेक्ट, हम्म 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 येस. मॅडम, तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडेल कशा प्रकारचा आता आनंद सोहळा साजरा करतायत, स्पेशल स्क्रीनिंग ऑर्गनाईज केली आणि बायका ज्यांच्यासाठी हा स्पेशली विषय तो हे केलाय, मांडलाय आणि त्यांच्या रिलेटेबल गोष्टी मांडल्या. किती आनंद येतो की त्यांना हा चित्रपट आवडतो, प्रेक्षकांची मनं जिंकतोय आणि स्पेशली सगळे लोक सेलिब्रेट करतात पिक्चरला.
मला खरंच खूप मस्त वाटतंय, कारण आत्ता जो आज स्पेशल शो सुरू आहे तो आम्ही एक 10 मिनटं बघितला तेव्हा सगळ्याजणी खूप एन्जॉय करत होत्या.
हम्म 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 हम्म
म्हणजे त्यातल्या बऱ्याच जणांनी तो आधी बघितलाय सिनेमा, तरी पहिल्यांदा बघत असल्यासारख्या टाळ्या वाजत होत्या, त्या रिॲक्ट होत होत्या.
हम्म हम्म
तर मला असं वाटतं की हे चित्रपटाचं यश आहे की कितीही वेळा तो बघितलं तरी सुद्धा तो आपल्याला एन्जॉय करता येतो, म्हणूनच तो बायकांपर्यंत इतका पोहोचला.
करेक्ट,
आणि एक मला असं वाटतं की बाईपणचं यश हे फक्त एकाच सिनेमापुरतं मर्यादित नाहीये, त्यांनी आपल्या मराठी सिनेमा सृष्टीला खूप काही दिलंय.
हम्म हम्म करेक्ट,
कारण 40-40 50 जणींच्या ग्रुप्समध्ये हा सिनेमा बघितला गेला, तर ज्या 50 जणी ह्या सिनेमाला गेल्या त्या पुढच्या वेळेला किमान 20 जणी त्यातला असा विचार करतील की आपण बाईपणसारखीच धमाल करूया आणि पुढचा सिनेमा सुद्धा बघूया.
हम्म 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 करेक्ट, हम्म हम्म
सो अशा पद्धतीने पुढच्या काही फिल्म्स बघितल्या जातील, त्यामुळे मला असं वाटतं चित्रपटसृष्टीलाही फायदा होईल.
हम्म हम्म हम्म
आणि जे प्रेम मिळालंय बाईपणकडून ते 6 महिने झाले फिल्म रिलीज होऊन, अजूनही संपत नाहीये, अजूनही आमच्यापर्यंत पाऊस पडतोय प्रेमाचा.
हम्म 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 जी प्रेक्षक हा चित्रपट बघून बाहेर निघत होती त्या प्रेक्षकांच्या तोंडी फक्त एकच वाक्य होतं, ते म्हणजे baipanbharideva 2 कधी येणार आहे त्याच्याबद्दल
आत्ताच आमच्या प्रोड्युसर माधुरी भोसलेने अनाऊन्स केलेलं आहे की बाईपण 2, बाईपण 3, 4, 5, 6 असं येणार आहे.
हो.
आणि मला वाटतं आज केदारजी नाही तिकडे, ते तेच काम करत असावेत.
<laughs> किती उत्सुकता लागते, म्हणजे आपले जे आपण ज्या प्रोजेक्टला हात लावला तो प्रोजेक्ट एवढा विचलित होतो आणि एवढ्या प्रेक्षकांची मनं जिंकतो.
<laughs> खूप. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कुठेही आम्हाला असं वाटलं नव्हतं की इतका धमाका होईल, हे खरंच वाटलं नव्हतं. चालेल चित्रपट 2 आठवडे असतो, त्याच्यामध्ये 4 आठवडे चालेल, लोक कौतुक करतील एवढंच वाटलं होतं. पण ज्या पद्धतीमध्ये आम्ही 6 महिने सगळीकडे फिरतोय बाईपणच्या पुण्याईवर आणि जे आम्हाला प्रेम मिळतंय ना, ते शब्दात आम्हाला व्यक्तच करता येणार नाही.
Yes.
त्याचा एक भाग आपण आहोत याचा खरंच खूप आनंद होतो.
मॅडम, काय सांगाल, याचा सिक्वेल किती चांगल्या प्रकारे, तुमचा उत्साह किती सिक्वेलसाठी?
सिक्वेलसाठी उत्साह खूपच आहे, प्रश्नच नाही. कारण मुख्य म्हणजे आम्हाला सगळ्यांना एकत्र शूटिंग करायला मिळेल परत, कारण असं आम्हाला एकमेकींना भेटायला मिळालं तरी सुद्धा खूप आनंद होतो.
वा.
पण असंही आहे की आमची खात्री आहे की जोपर्यंत केदारला चांगली कथा मिळत नाही तोपर्यंत केवळ सिक्वेल करायचा म्हणून तो नक्कीच करणार नाही. माधुरी काय केदार काय, जर त्यांना उत्तम कथा मिळाली तरच हा सिक्वेल होईल. पण मला असं वाटतं की ते सगळे मनापासून प्रयत्न करतील आणि आम्ही तर आहोतच आहोत.
नवं वर्ष आता येतोय अवघ्या काही दिवसामध्ये, काय प्रेक्षकांसाठी मेसेज असेल नवीन वर्षाचा?
काही नाही, येईल तो दिवस आनंदाने जगत राहा. आणि मी म्हणते जे जे होईल ते ते पाहावे, चित्ते असू द्यावे समाधान.
वा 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 वा,
आपण छानपैकी जगत राहायचं, आलेला क्षण मस्त एन्जॉय करायचा.
क्या बात आहे. मॅडम, तुमच्या काय शुभेच्छा असतील?
खूप आनंदात राहा, स्वतःचा आनंद दुसऱ्या कोणावर अवलंबून ठेवू नका आणि त्याचबरोबर तुमची नातीसुद्धा जपा. आमचा सिनेमा तोच संदेश देतो की आपल्या आजूबाजूला आपली अशी जी माणसं असतात त्यांच्याबरोबरची नाती जपून ठेवा. कधी कधी काही कडवटपणा येऊ शकतो, पण तो बाजूला करून शेवटी ती आपलीच माणसं आहेत ह्याचं भान ठेवा.
क्या बात आहे. Thank you so much ma'am, thank you, all the very best. Thank
Thank you. आणि तुमचे सगळ्यांचे सुद्धा आभार.
you.
म्हणजे आपण प्रत्येक वेळी भेटतच राहू, पण प्रेक्षकांचे आभार आणि मीडियाचे सुद्धा आभार, कारण तुमच्यामुळे प्रेक्षकांपर्यंत आमचा चित्रपट पोहोचला आणि तो आमचा न राहता आपला सिनेमा झाला.
Yes.
त्यामुळे तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक आभार.
Thank you so much ma'am, thank you.